यायचं नाही किंवा काट्या काट्या देऊन कोणाला भांडण करायचं नाही. म्हणून या संदेश यात्राच्या माध्यमातून युवकामध्ये, कारण गावात गेल्यानंतर मला वाटतं बाबा बोलले का बोलता येत नाही का, कारण इतके चांगले चांगले मुलं गावागावामध्ये बोलण्यासाठी तयार आहे, परंतु त्याला टेक मिळत नाही. एखादा शिकलेला खूप आहे, त्याला आमच्या आमची परीक्षा द्यायची पण त्याला मार्गदर्शन मिळत नाही. एखादा काही काहीतरी करण्याची ते राहते, परंतु त्याच्या पाठीमागं कोणी नसतं, तो त्याला ताकद त्या ठिकाणी मिळत नाही. आणि आपण एवढी या वैजापूर तालुक्यात जर म्हणत असेल की अठ्ठावीस हजार समाज आहे, ग्रामपंचायतला जर निवडून यायचं असेल तर त्याला त्याची त्याची अवकाळ त्याला माहिती. ही परिस्थिती काय, कारण परिस्थिती ही का आपण झोपलेलो आहे, आपण झोपीला झोपीचं सोड नाही मात्र आपण झोपीत गेलेलो आहे. आपल्याला याच्यासाठी बाहेर निघावं लागेल, कारण जो डोंगर दऱ्या वाड्यावर राहणारा समाज जर बाहेर निघाला तर नक्कीच त्याला ती त्याच्या त्याच्या जी मनातली जी गोष्ट असेल त्याला मार्गदर्शन मिळेल, त्याला ताकद मिळेल, त्याला ऊर्जा मिळेल. कारण आपण कधी म्हणतो रडल्याशिवाय काही मिळत नाही. आई दूध कधी पाजती तर मुलगा रडला तर, आता आपण जर झोपलेलोच असेल, त्याला जर झोपूनच द्यायचं असेल तर आपल्यातही काही होणार नाही. आणि जे युवक मित्र परिवार असतील, ज्यांच्या मनात काही एखादी मोठी सपना असतील, त्या सपनावर नक्कीच या या निमित्ताने पाणी फिरल्याशिवाय राहणार नाही. मग शेवट पर्याय काय होतो तर मी आत्महत्या केली पाहिजे, मी आमचं केलं पाहिजे. कारण की तो शेवटचा जो विचार येतो तो करून येतो की आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन घेण्यासाठी कमी पडतो. आणि या संदेश यात्रामध्ये आज बाळू हे पिढीवर आलेले म्हणून खूप पिळे हे प्रवक्ते खूप भारी राजमाता अहिल्यादेवीवर बोलतात. अनेक प्रवक्ते याच्यामध्ये सहभागी होणार आहे. वैजापुरातील शिक्षक असतात, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, आपले पोलीस मध्ये जे असतील किंवा फौजीमध्ये असतील, ते अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि अधिकारी हे त्या संदेश यात्रामध्ये मार्गदर्शन करणारे. म्हणजे प्रत्येकाचं वेगळं वेगळं स्वप्न जे राहतं त्याच्यावर जर मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळालं तर युवक बी त्या ठिकाणी युवकामध्ये ऊर्जा आणि ताकद आल्याशिवाय राहणार नाही. कारण उद्या युवक म्हणला पाहिजे वाड्यावर की मला शिक्षक व्हायचंय, मला डॉक्टर व्हायचंय, मला ग्रामसेवक व्हायचंय, मला पोलीस मध्ये जायचंय, मला फौजी व्हायचंय. आणि मुलगा मुलगा मारायला लागला तर त्या मेन पाळामाग तो राडा वाडा रडणारा बाप सुद्धा उद्या त्याच्या तयार ऊर्जा तयार होणार आहे की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा शिक्षक झाला पाहिजे, माझा मुलगा मिलिटरीमध्ये गेला पाहिजे. माझा स्वप्न कोणाचे नाही हो, स्वप्न प्रत्येक जणाचे, परंतु स्वप्नाला त्याला मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणून या आयला संदेश यात्राच्या निमित्ताने आज डोंगरामध्ये आम्ही.
बळजबरीनं मुक्काम घेतलेला आहे की ते लोक म्हणतात की तुम्ही एवढे मोठे अधिकारी, त्या ठिकाणी एवढे मोठे पदाधिकारी काही नेते येत असेल तर आम्ही त्यांची सोय करू शकत नाही. त्यांना सांगितलं की बाबा हो, तुम्ही आमची काहीच करू नका, आम्ही गाड्यात झोपतो. परंतु त्या ठिकाणी आलेले अधिकारी असतील किंवा प्रवक्ते असतील, जो जो विचार हे असेल तेवढा ऐकून घ्यायची तरी ताकद तुम्ही ठेवा आणि आम्हाला तुम्ही जेवला बिवलाची कोणती व्यवस्था नाही केली तरी चालेल, कारण आजूबाजूला सगळे पाहुणे कोणाला सांगितलं तर पाच सात डबे यायला तिथं काही अडचण नाही, तुम्ही काही त्याग करू. पण जर एवढे मोठे ते मेंढपाळ बोलायला लागले की तुम्ही एवढा.